त्याच्यामध्ये जे येणारे गाव आहे ते इच्छागव्हण आहे, रतनपाडा आहे, अंमलपाडा आणि मोदलपाडा आणि गुजरातमधला जो राजपूर आहे त्या गावांना विशेष करून
नमस्कार. नंदुरबार या विभागाअंतर्गत असलेल्या इच्छागव्हाण तालुका तळोदा जिल्हा नंदुरबार या प्रकल्पाच्या धरण क्षेत्रात व पाणलोट क्षेत्रात मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे सदर प्रकल्पाचा पाणी पातळीत वाढ झाली असून पुढील काही तासात सदर प्रकल्पाचा सांडव्यावरून केव्हाही पाण्याचा विसर्ग चालू होऊ शकतो. तसेच विमोचकाद्वारे नदीपात्रात पाणी सोडण्यात येणार आहे. तरी इच्छागव्हाण येथील स्थानिक नाला काठावरील गावांना सतर्कतेचा इशारा. इच्छागव्हाण येथील स्थानिक नाला काठावर इच्छागव्हाण, सोरापाडा, अंमलपाडा, मोदलपाडा, राजपूर, जिल्हा तापी, गुजरात व इतर गावे. तो पाण्याचा निचरा होत असल्यामुळे या धरणाखालील गावातील लोकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. परंतु प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार पाण्याची पातळी कमी झाली असून आता काही अडचण नाही अशी माहिती मिळाली आहे. NDB 24 न्यूजसाठी प्रतिनिधी अजित पवार.
नमस्कार, माझं नाव उमेश वळवी आहे. हा तुम्हाला जो दिसतोय तो इच्छागमनचा मध्यम प्रकल्प आहे. मागील 2 ते 3 दिवसापासून हा चर्चेमध्ये आहे आणि पेपरला वगैरे याची न्यूज येऊन राहिलेली आहे. तर इथे जो आहे तो चर्चेचा विषय असा आहे की जो पाईप आहे याच्यामधून जो पाणी काढण्यासाठी त्या पाईपमधून वरती थोडा आपल्याला लिकेज दिसतोय. मग त्याच्यामुळे अचानक म्हणजे असं भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि काल अचानक नंदुरबार जिल्हाधिकाऱ्यालयामधून आपत्ती व्यवस्थापन विभागाने म्हणजे असं सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. मग याच्यामध्ये जे येणारे गाव आहे ते इच्छागव्हण आहे, रतनपाडा आहे, अंमलपाडा आणि मोदलपाडा आणि गुजरातमधला जो राजपूर आहे त्या गावांना विशेष करून सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. पाण्याची पातळी ही 126 मीटर होती असे आम्हाला म्हणजे प्राथमिक माहितीनुसार माहिती पडलं होतं. पण जेव्हा आज आम्ही बघायला आलो तर पाण्याची पातळी खूप खाली गेलेली आहे. मग आता टेन्शन घेण्यासारखं राहिलेलं नाही असं आम्ही जे अधिकारी महाराष्ट्र शासनाचे अधिकारी त्यांच्याशी आम्ही बोललो तर ते अधिकारी असं म्हणत आहे की आता म्हणजे जास्त टेन्शनचा विषय नाही.